की पेसा ग्रामपंचायतच्या बाबतीमध्ये कुठलं पण राज्य सरकार हा बदल म्हणजे कुठल्या पण स्वराज्य दुसऱ्या संस्थेमध्ये म्हणजे नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, याच्यात बदलण्याचा अधिकार आणि कायदा काढायचा हा राज्य सरकारला अजिबात हक्क नाही आहे. ते आपल्याला मिळाल्यामुळे आपल्याला एक शस्त्र हातात मिळालं. तर ती तुम्हाला वकील करायला लागेल. तो वकील झारखंडच्या रांचीमध्ये आहे आणि त्या रांचीमध्ये जो वकील आहे तो याचा स्पेशलिस्ट आहे. मला विमानाच्या रिटर्न तिकीट पाठवा आणि माझी जी फी आहे ती मला द्या. आजोळा ग्रामपंचायत, जो जुचंद्र ग्रामपंचायत, राजावळी ग्रामपंचायत, पेलार ग्रामपंचायत, सातोली ग्रामपंचायत आणि कन्हेर ग्रामपंचायत, धानीव ग्रामपंचायत या सुद्धा त्या पुढे जर हा जर त्यांनी मस्ती केली ना तर त्या पण घेऊन बाहेर येण्याचा कडा तोडल्याशिवाय आपण ठेवणार नाही.
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. वसईच्या 29 गावचा मुद्दा आता ऐरणीवरती आलेला आहे. सध्या 29 गावामध्ये गाठीभेटी सुरू आहेत. 29 गावचे गावकरी हरकती नोंदवत आहेत. कोर्टामध्ये याचा निकाल आला, परंतु कुठे ना कुठेतरी याचा खरा जो निकाल आहे तो शासन दरबारी लागणार आहे. असं असताना गावं महानगरपालिकेतून वगळून ग्रामपंचायतीत राहावी यासाठी हरकती नोंदवल्या जात आहेत. काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस विजय पाटील यांनी तर एक नवीन खेळी खेळली आहे. आपल्याला माहिती आहे पेसा अंतर्गत कायदा, या कायद्याला राज्य शासन सुद्धा हात घालू शकत नाही. असं असताना कुठे ना कुठेतरी शासनाने जर या 29 गावचा विचार केला नाही तर कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिका ही अडचणीत येणार आहे. कारण Vasai Virar शहरामध्ये अनेक ठिकाणी पेसा अंतर्गत नगरपालिकेची रचना झालेली आहे. असं असताना पेसा कायद्याला जर हात घातला तर कुठे ना कुठेतरी महानगरपालिका अडचणीत येणार आहे. पाहूया या विषयावरती काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस विजय पाटील नेमकं काय म्हणाले.
पण हा जो इतिहास आहे मी सांगितला, त्याच्यानंतर तुम्हाला कल्पना आहे की आपल्याला माहिती आहे की जसं एखादं संकट येतं त्या संकटवर मात करण्यासाठी आपण विचार केला पाहिजे, त्याचं संशोधन केलं पाहिजे. म्हणून मी एकदा पेपरला वाचलं होतं की पेसा ग्रामपंचायतचे हे कायदे असे असे असतात, त्याचं एकाने नागपूर खंडपीठामध्ये केस टाकली होती, ते मी कटिंग ठेवलं होतं. पण मला कल्पना वाटली की कुठेतरी आपल्या बाजूनी हा न्याय हक्क सरकतोय. मग त्याच्यानंतर मी पेसाची कायद्याची पुस्तकं मागितली, एका वकिलाकडे जवळ घेऊन बसलो त्याला, तेव्हा त्याच्यामध्ये एक नोट्स मिळाली की पेसा ग्रामपंचायतच्या बाबतीमध्ये कुठलं पण राज्य सरकार हा बदल म्हणजे कुठल्या पण स्वराज्य दुसऱ्या संस्थेमध्ये म्हणजे नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, याच्यात बदलण्याचा अधिकार आणि कायदा काढायचा हा राज्य सरकारला अजिबात हक्क नाही आहे. ते आपल्याला मिळाल्यामुळे आपल्याला एक शस्त्र हातात मिळालं आणि त्याचं संशोधन केलं. त्याच्यावरती आम्ही आमच्या अकलेने काय किंवा आपले वकील असतील त्यांच्या अकलेने आपण एक नोट्स तयार केली आणि मला कल्पना होती की जे भिवंडी भागामध्ये जे आदिवासी यांच्यामध्ये जे कार्य करतात त्यांना काहीतरी माहिती असेल, मग त्यांना मी फोन केला, त्यांना सांगितलं की याच्यामध्ये आपल्या कोणतरी स्पेशलिस्ट वकील आहेत का. ते बोले, त्यांनी केस समजावून घेतली. तो बोलतो केस तुमची जरा हेवी आहे, याच्यामध्ये तुम्ही म्हणतात तुमच्या पॉझिटिव्हली याच्या बाबतीत आहे, पण याच्यामध्ये सेस स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला वकील करायला लागेल. तो वकील झारखंडच्या रांचीमध्ये आहे आणि त्या रांचीमध्ये जो वकील आहे तो याचा स्पेशलिस्ट आहे. आम्हाला त्यांनी फोन नंबर दिला. फोन नंबर दिल्यानंतर आम्ही त्यांना फोन केलं की साहेब आम्ही अशी अशी केस आहे आणि ह्या पेसा ग्रामपंचायतमध्ये परत कुठेतरी अडकवण्याचा विचार चाललेला आहे, तर आम्ही तिकडे येतो भेटायला. तर मला तुम्ही किती जण आहात? तर मला आम्ही तिघे जण येतो. एक काम करा, मला विमानाच्या रिटर्न तिकीट पाठवा आणि माझी जी फी आहे ती मला द्या, मी तिकडे येतो. पण ते शुक्रवारी संध्याकाळी आले. शनिवारी मी आणि जिमी गोन्साल्विस सकाळी आम्ही 11 वाजल्या 10 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत त्याच्याकडे बसलो. त्यांनी सगळे कायद्याची पुस्तकं घेऊन आला होता आणि तो त्यांनी से तयार केला. रविवारी परत त्यांचं दुपारच्या नंतरचं विमान होतं, तिथपर्यंत परत आम्ही त्याचं व्हेरिफिकेशन करून काय सुधारणा असतील त्या केल्या. त्यांनी परत रविवारी गेल्यानंतर परत 2-3 दिवसांनी आणखी काही जजमेंट्स आम्हाला फॉरवर्ड केली आणि जे काय आपण से तयार केलेला आहे ना तो आपल्या बाजूने एकदम स्ट्रॉंग आहे, समजलं ना. कारण एकच मी सांगतो की हा तुम्ही विचार केला की अरे तुम्ही तुमच्या भागातला विचार करताय, 13 ग्रामपंचायतचा विचार करता, पण असं नाहीये. याच्यामध्ये ज्या महानगरपालिकेचा जो कणा आहे ना, आचोळा ग्रामपंचायत, जो जुचंद्र ग्रामपंचायत, राजावळी ग्रामपंचायत, पेलार ग्रामपंचायत, सातवली ग्रामपंचायत आणि कन्हेर ग्रामपंचायत, धानीव ग्रामपंचायत, या सुद्धा त्या पुढे जर हा जर त्यांनी मस्ती केली ना तर त्या पण घेऊन महानगरपालिकेचा कणा तोडल्याशिवाय आपण ठेवणार नाही.